नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातली कापसाची लागवड आता सुरू झाली आहे. गेल्या वर्षी देशातली लागवड कमी झाली होती. यंदा मात्र कापूस लागवडीमध्ये आठ ते दहा टक्क्यांची वाढ होऊ शकते. त्यामागे प्रामुख्यानं दोन तीन कारणं देखील आहे. पहिलं कारण म्हणजे जर हमीभावाचा विचार केला तर इतर पिकांचे बाजारभाव हमीभावाच्या तुलनेत खूपच कमी होते, परंतु कापसाचे बाजारभाव गेल्या सात ते आठ महिन्यांमध्ये हमीभावाच्या आसपास राहिले. सोयाबीनचा जर विचार केला तर सोयाबीनचे बाजारभाव हमीभावाच्या तुलनेत खूपच कमी होते, त्यामुळे देखील कापसाला पसंती मिळत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. दुसरं कारण म्हणजे यंदा सरकारनं कापसाच्या हमीभावात चांगली वाढ केली आहे. मध्यम लांब धाग्याचा कापसाचा हमीभाव हा सात हजार सातशे दहा रुपये आहे, तर लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये आहे. त्यामुळे देखील शेतकरी कापसाकडे वळू शकतात. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देशातल्या अनेक भागामध्ये कापसाला ठोस पर्याय नाही. या तीन कारणांमुळे देशातली कापूस लागवड वाढू शकते असा अंदाज काही शेतकरी, व्यापारी आणि उद्योगांनी व्यक्त केला आहे. आता आपण जर बाजारभावाचा जर विचार केला तर चालू हंगामामध्ये कापसाचा बाजारभाव हा हमीभावाच्या पुढे गेलाच नाही. आता सध्या बाजारातली आवक खूपच कमी आहे. दुसरीकडे सीसीआयची विक्री देखील चालू आहे, तरी देखील कापसाचा बाजारभाव हमीभावापेक्षा कमीच आहे. सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आजही कापूस विकला जातोय. आता लागवडीच्या काळातच कापूस बाजारभाव हमीभावापेक्षा देखील कमी आहे, त्यामुळे देशातली कापूस लागवड कमी होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. परंतु सध्याचा जो काही सुरुवातीचा लागवडीचा ट्रेंड आहे त्यानुसार देशातली लागवड एकतर गेल्या वर्षी एवढीच होईल किंवा जास्त होईल असं आपल्याला ढोबळ मनानं म्हणता येतं किंवा असं दिसून येतं. परंतु व्यापारी असेल, उद्योजक असेल किंवा काही शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या भागातील लागवड ही गेल्या वर्षीपेक्षा काहीशी वाढू शकते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बहुतांश शेतीमालाच्या बाजारभावामध्ये गेल्या सात ते आठ महिन्यांमध्ये मंदी पाहायला मिळाली. शेतकऱ्यांना कुठल्याच बाजारासाठी किंवा कुठल्याच पिकासाठी बाजारामध्ये हमीभावापेक्षा जास्त दर मिळाला नाही. त्यामुळं कापसाचा जर विचार केला तर कापसाचा बाजारभाव हा हमीभावाच्या आसपास राहिला. सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान बहुतांश वेळा कापसाचा बाजार होता. त्यामुळे देखील शेतकरी यंदा कापसाला पसंती देऊ शकतात असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सध्या जर आपण सुरुवातीचे कापूस लागवडीचे ट्रेंड पाहिलं तर आतापर्यंत जवळपास एकतीस ते बत्तीस लाख हेक्टरवर कापसाची लागवड झाली आहे. कर्नाटकमध्ये सर्वाधिक लागवड आघाडीवर पोहोचली आहे. जवळपास चाळीस टक्क्यांनी क्षेत्र आघाडीवर आहे. आता हे सुरुवातीचे ट्रेंड आहेत, म्हणजे तेवीस जुलै दोन हजार चोवीस आणि तेवीस जुलै दोन हजार पंचवीस यांची जर तुलना केली तर यंदा कर्नाटकमध्ये लागवड क्षेत्र हे चाळीस टक्क्यांनी अधिक दिसून येतं. आता पुढच्या काळामध्ये जसं लागवड पुढे जाईल तसं तसं क्षेत्र गेल्या वर्षीपेक्षा किती वाढतं आणि किती कमी होते स्पष्ट होईल. म्हणजे चाळीस टक्क्यांनीच लागवड वाढेल हे आताच सांगता येणार नाही, तर क्षेत्रामध्ये बदल होऊ शकतो. उत्तर भारतामध्ये अशी अपेक्षा होती की यंदा कापूस लागवड मोठ्या प्रमाणात वाढेल. त्यातल्या त्यात पंजाबमध्ये लागवड क्षेत्र वाढण्याची अपेक्षा होती, कारण पंजाबमधील सरकारनं बीटी बियाण्यावरती जवळपास तेहतीस टक्के अनुदान देऊ केलं होतं.
तरी देखील पंजाबमध्ये लागवड अपेक्षेप्रमाणे वाढली नाही असे तेथील उद्योगांचं म्हणणं आहे. राजस्थान, हरियाणा आणि पंजाब या तीनही राज्य मिळून म्हणजे उत्तर भारतातील या तीन राज्यांमध्ये कापूस लागवड क्षेत्र काहीसं वाढू शकतं, परंतु अपेक्षेप्रमाणे त्यात वाढ होण्याची शक्यता दुसरंच आहे असं उद्योगांचं म्हणणं आहे. उत्तर भारतामध्ये लागवड सुरू आधीच चालू होते, जवळपास मे महिन्यामध्ये लागवडी शेवटी शेवटी संपत आलेल्या असतात. परंतु यंदा पंजाब आणि हरियाणाच्या अनेक भागामध्ये मे महिन्यात कापूस लागवडीसाठी शेतकऱ्यांना कॅनलचं पाणी मिळालं नव्हतं, त्यामुळे देखील कापूस लागवडीला फटका बसला असं उत्तर भारतातल्या काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. जर आपण महाराष्ट्राचं पाहिलं तर महाराष्ट्राची सध्याची लागवड ही गेल्या वर्षीपेक्षा काहीशी अधिक दिसून येते. आता महाराष्ट्रामध्ये जर आपण एकूणच खरीप पिकांचा पॅटर्न पाहिला तर शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन तसंच मका आणि ऊस या तीन चार पिकांचा एक पर्याय असतो. परंतु मुख्यतः कोरडवाहू भागामध्ये मका आणि ऊसाला शेतकरी पसंती देताना दिसून येत नाही, तर सोयाबीन आणि कापूस हे दोनच पिकं शेतकऱ्यांसाठी पर्याय ठरून येतात. परंतु सोयाबीनचा बाजारभाव हा चालू हंगामामध्ये खूपच कमी होता. हमी भावापेक्षा किमान सातशे ते आठशे रुपयामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन विकावं लागलं होतं. त्यामुळे यंदा शेतकरी सोयाबीनची लागवड कमी करतील आणि कापसाची लागवड वाढवतील असा ट्रेंड काही भागात दिसून येतोय असं देखील शेतकऱ्यांनी सांगितलंय. परंतु लागवडीमध्ये फारच मोठी वाढ होईल असं देखील नाही, लागवड क्षेत्र दोन ते तीन टक्क्यांनीच वाढू शकतं असा अंदाज आहे. दुसरीकडे दक्षिण भारतामध्ये म्हणजे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामध्ये यंदा मे महिन्यात चांगला पाऊस पडला, परंतु मे महिन्याच्या पावसानंतर आतापर्यंत तिथं पावसात मोठा खंड दिसून येतोय. त्यामुळे देखील ज्या शेतकऱ्यांनी मे महिन्याच्या पावसावरती कापसाची लागवड केली होती त्या शेतकऱ्यांना आता दुबार लागवड करण्याची वेळ आली आहे. त्यामुळं तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामध्ये कापसाची लागवड ही काहीशी कमी होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता राहिलं गुजरात राज्य. गुजरात राज्य उत्पादनात आघाडीवर आहे. गुजरातमध्ये देखील कापसाची लागवड तीन ते पाच टक्क्यांनी कमी होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामध्ये प्रामुख्यानं कारण आहे की शेतकऱ्यांना कापसाऐवजी भुईमुग उत्पादनातून यंदा चांगला परतावा मिळाला असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे यंदा शेतकरी कापसाऐवजी भुईमुगाला पसंती देऊ शकतात असा अंदाज सध्या तरी व्यक्त केला जातोय. आता पुढच्या टप्प्यात जसं लागवडी पुढे जातील तसतसं नेमकं लागवडीचं क्षेत्र स्पष्ट होत जाईल. परंतु सध्या तरी देशामध्ये काही राज्यांमध्ये लागवड क्षेत्र कमी होऊ शकतं तर काही राज्यांमध्ये लागवड क्षेत्र वाढू शकतं. परंतु सरसकट जर आपण विचार केला तर बहुतांश राज्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात लागवड क्षेत्र वाढेलच असा विश्वास उद्योगांनी व्यक्त केला. थोडक्यात काय तर सध्या देशामध्ये बाजारभावावरून सध्या जी काही चर्चा सुरू होती की देशातलं कापूस लागवड क्षेत्र कमी होईल, या चर्चेला कुठेतरी विराम मिळताना दिसून येऊ शकतो असं देखील उद्योगांचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कारण शेतकऱ्यांकडे असा ठोस पर्याय उपलब्ध नाहीये की ज्यातून शेतकऱ्यांना चांगला परतावा मिळेल. आता काही भागामध्ये निश्चितच खरीपात मक्याची लागवड वाढू शकते, अनेक भागामध्ये ऊसाची लागवड देखील वाढलेली दिसून येते, परंतु इतर पिकांचं क्षेत्र हे कापसाकडे वळू शकतं असा अंदाज आहे.
तुरीचे बाजारभाव देखील कमीच आहे, सोयाबीनचा बाजारभाव देखील मंदीत आहे. मूग असेल, उडीद असेल, तसंच खरीपातील इतर पिकांच्या बाजारभावावरती परिणाम दिसून आलेला आहे आणि त्याचा परिणाम कापूस लागवडीतून दिसून येऊ शकतो असा सध्या तरी अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु जुलैच्या शेवटपर्यंत चित्र स्पष्ट होईल की कोणत्या राज्यामध्ये नेमकी लागवड किती झाली आणि एकंदरीतच देशामध्ये कापसाखाली किती क्षेत्र आलं. त्यानंतरच आपल्याला नेमकं एकूण उत्पादन, त्यानंतर पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती याचा ताळमेळ लावता येईल. तुम्हाला काय वाटतं, आपल्या भागामध्ये नेमकं कापूस क्षेत्र वाढलं की घटलं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.